फलटणमधील महिला डॉक्टर संपदा मुंडेंच्या आत्महत्येचा मुद्दा विधानसभेत उपस्थित करण्यात आला आहे. डॉक्टर संपदा मुंडेंची हत्या नव्हे आत्महत्या अशी माहिती मुख्यमंत्री devendra fadanvisांनी दिली आहे. PSI Gopal Badaneनं महिला डॉक्टरचं शोषण केल्याचं समोर आलंय असंही फडणवीसांनी म्हटलंय. महिला डॉक्टरवर दबाव टाकला गेला असा आरोप विजय वडेट्टीवारांनी केला आणि चौकशीची मागणी केली.
यामध्ये आत्तापर्यंतचे जे काही रिपोर्ट्स आहेत त्या दोन गोष्टी फॉरेन्सिकच्या रिपोर्ट्समध्ये क्लिअर झालेल्या आहेत. पहिलं की गळफास लावून, म्हणजे स्ट्रँग्युलेशन नाही आहे, गळफास लावून या ठिकाणी केलेली हा मृत्यू आहे. आणि दुसरं, हातावर जे काही लिहिलेलं आहे ते अक्षरं त्या महिलेचेच आहेत. अशा पद्धतीनं या दोन गोष्टी आत्तापर्यंत तपासामध्ये आलेल्या आहेत. अजून हा तपास आपण कन्क्लूड केलेला नाही. आता याची चार्जशीट लवकरच दाखल होईल, पण पॅरलली अनेक गोष्टी या ठिकाणी सांगण्यात आल्या आणि म्हणून त्याचीही स्वतंत्रपणे चौकशी करण्याकरता एक आपण न्यायाधीशांची नेमणूक केली आहे, तेही याची स्वतंत्र चौकशी करतायत. आणि हा जो पोलिसांचा तपास आहे हाही महिला IPS अधिकाऱ्यांच्या माध्यमातून चाललेला आहे.
यामध्ये या दोन व्यतिरिक्त इतर कोण पुन्हा आरोपी आहे त्या संदर्भातली चौकशीच्या दिशेनं चौकशी सुरू आहे का, हा दुसरा प्रश्न अध्यक्ष महोदय. आणि महत्त्वाचा प्रश्न आहे की या सगळ्यामध्ये जे जातोय त्या महिला डॉक्टरला वारंवार जे आता माननीय मुख्यमंत्री महोदयांनी सांगितलं की वारंवार तिची ड्युटी लावल्या जात होती ज्या आरोपीला फिट अनफिट दाखवण्यासाठी आणि तिच्यावर दबाव टाकला जात होता, अशा प्रकारची माहिती अनेक वेळा पुढे आलेली आहे की तिच्यावर दबाव टाकून तिला त्या पद्धतीनं अनफिट दाखवण्यासाठी प्रेशर टाकणारे सुद्धा काही महाभाग आहेत. त्या दृष्टीनं सुद्धा चौकशी पुढे जाते आहे का, ही माहिती उपलब्ध करून द्या अध्यक्ष.
अत्यंत गरीब कुटुंबातून तिच्या वडिलांनी, आईनी, काकांनी तिला शिकवून डॉक्टर केलं होतं, परंतु प्रशासनाच्या कारभारामुळं म्हणा, इतर काही कारभारामुळं म्हणा, तिचा दुर्दैवी मृत्यू झाला. माझा स्पेसिफिक प्रश्न असा आहे की एक मानवतावादी दृष्टिकोनातून त्या कुटुंबातल्या एखाद्या व्यक्तीला त्याच्या शिक्षणाप्रमाणे अनुकंपा तत्वावरती हे शासन नोकरी देईल का, हाच माझा स्पेसिफिक प्रश्न आहे.